मित्रांनो, 11 तारखेला सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिकमध्ये हिंदू हुंकार मोर्चा आहे. नाशिक ही तर कुंभनगरी आहे, परंतु मोठा दुःखाचा विषय आहे की या ठिकाणी जिहाद्यांच्या कारवाया खूप वाढत चाललेल्या आहे. आता तर सरकारी वक्फ बोर्ड हे स्वतः लँड जिहाद करीत आहे आणि आपले मंदिरं असतील, हिंदूंच्या संपत्ती असतील, याच्यावरचा वक्फ बोर्डाचा कब्जा इतका वाढत चाललेला आहे का उद्या कुंभमेळ्यासाठी आपल्याला साधू संतांचे तंबू कुठे लावायचे, शिबिरं कुठे लावायचे याच्यासाठी सुद्धा जागा भेटेल का नाही ही चिंता आहे. लव जिहाद, धर्मांतरण हे बाकीचे मुद्दे तर आहेच आहे आणि म्हणून मी स्वतः 11 तारखेच्या या मोर्चासाठी नाशिकला दुपारी 4 वाजता पोहोचणार आहे. आपणही जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये आपल्या मुलींना, आपल्या मुलांना, घरातल्या परिवारातल्या सगळ्या सदस्यांना घेऊन जास्तीत जास्त संख्येने पोहोचा व हिंदू एकता दाखवून द्या. नंतर.